नमस्कार मंडळी, पालक विद्यार्थ्यांचे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, हे चॅनल काढण्यापाठीमागचा उद्देश हाच आहे की पालक आणि विद्यार्थ्यांसाठी छोटे आणि सोपे सोपे विषय सोप्या पद्धतीनं समजून सांगावेत, ज्याचा फायदा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि बौद्धिक विकासासाठी होईल. आणि मंडळी, त्याचसाठी प्रत्येक व्हिडिओ पालकांनी स्वतः विद्यार्थ्याच्या सोबत बसून पाहावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून की नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायला सुविधा उत्पन्न होईल. यासाठी मंडळी, आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण एक छोटा आणि गूढ विषय समजून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे नजर. नजर म्हणजे काय आणि नजरेचा विद्यार्थ्यावर आणि त्याच्या बौद्धिक विकासावर काय परिणाम होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नजर म्हणजे फक्त डोळ्यानं पाहणं नाही, तर मन, विचार आणि दृष्टिकोनानं जग पाहणं. आपली नजर आपले विचार ठरवत असते, आपले विचार आपलं आयुष्य घडवतात आणि म्हणूनच नजर बदलली की नजरिया बदलतो आणि नजरिया बदलला की सगळं जग बदलून जात असतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, एखादी गोष्ट दोन व्यक्ती पाहत असताना प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो, कारण पाहणाऱ्याची नजर त्या ठिकाणी त्याचा दृष्टिकोन बनवत असते आणि तो विषय त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं समजून येतो. जसं की उदाहरणच घ्यायचं झालं तर महाभारतातली एक भयानक प्रसंग आपल्या सर्वांना माहिती आहे. जेव्हा द्रौपदीचं या ठिकाणी वस्त्रहरण करण्यासाठी तिला अंतपुरातून फरफटत आणलं जातं, तेव्हा त्यावेळीस दरबारामध्ये सर्व हस्तिनापुरातील महान व्यक्ती उपस्थित होत्या. दुर्योधन, दुःशासन, युधिष्ठिर, द्रोण, त्याचबरोबर भीष्म, विदुर महान व्यक्तीच्या उपस्थितीमध्ये द्रौपदीवर अन्याय केला जात होता. तेव्हा द्रौपदीनं एका नजरेचा कटाक्ष संपूर्ण दरबारामध्ये फिरवला. त्यावेळेस सगळ्यांच्या नजरा वळलेल्या होत्या, पण त्याच वेळेस कोण्याही एका व्यक्तीच्या नजरेमध्ये अन्यायाविरुद्ध उठाव करण्याची शक्ती नव्हती किंवा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची ताकद नव्हती. यावेळेस द्रौपदीही तिच्या मदतीला धावून आलेले नाही. तेव्हा तिने श्रद्धेने आणि आत्मविश्वासानं कृष्णाला हाक मारली आणि तिची श्रद्धा आणि आत्मविश्वासामुळं कृष्णानं तिचं रक्षण केलं. तर मंडळी, एका नजरेमध्ये अशी ताकद असते. म्हणून जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडं आत्मविश्वासानं पाहतो तेव्हा त्या व्यक्तीला जग जिंकण्याची ताकद निर्माण होत असते. पण जर आपण तुच्छतेची नजर एखाद्या व्यक्तीकडं टाकली तर त्या व्यक्तीचं मनोबल हरवलेलं असतं. आणि म्हणून तुम्ही स्वतःकडं आणि समोरच्या व्यक्तीकडं पाहत असताना सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला शिका. नजर ही आरसा असते. जशी तुम्ही जगा जगाकडे पाहता तसंच तुमचं जग तुमच्याकडं पाहत असतं. तुमचं यश, तुमचा आत्मविश्वास यातच तुमचं भविष्य लपलेलं असतं. सांगायचं तात्पर्य काय, तर तुमच्या नजरेत तुमचं भविष्य दडलेलं आहे. जेव्हा अपयश येतं तेव्हा मी नाही करू शकत ही नजर बदलून बघा, मी प्रयत्न करून दाखवेन. जेव्हा एखाद्या वेळेस वर्गामध्ये शिक्षक विद्यार्थ्यावर टीका करतात तेव्हा ते नकारात्मक न घेता ते माझं चुकलं होतं आणि सरांनी म्हटलेलं बरोबर आहे, मी स्वतःला बदलेन, असं जर विद्यार्थ्यांनी मनाशी खुणगाठ बांधली तर त्याच विद्यार्थ्याला यश संपादन करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळत असते. पण जर समोरचा व्यक्ती द्वेषाने, मत्सराने दुसऱ्याकडं पाहू लागला तर तो व्यक्ती अपयशाकडं वाटचाल करू लागतो. म्हणून जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीकडं पाहत असतो तेव्हा सद्भावनेनं, सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले पाहिजे. नजर चांगली असेल तर नशीबही बदलतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आजपासून एक निर्णय घ्या, तुमची नजर नेहमी श्रद्धेची, सकारात्मकतेची आणि प्रामाणिकपणाची असली पाहिजे. संकट जर आलं तर म्हणायचं की ही संधी आहे मला शिकण्याची. अपयश आलं तर म्हणायचं ही तयारी आहे पुढच्या यशाची. आणि जेव्हा कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नाही तेव्हा म्हणायचं माझी नजर माझ्यावर आहे आणि ते पुरेसं आहे. आणि केवळ याच विश्वासानं अविश्वसनीय घटना महाभारताच्या प्रसंगामध्ये घडलेली आपल्याला पाहायला मिळते. नजर भीतीकडून श्रद्धेकडे वळल्यानंतर अशक्य ती गोष्ट शक्य होत असते. म्हणून नजर योग्य ठेवा, विचार योग्य ठेवा, कारण ह्याच नजरेत तुमचं भविष्य दडलेलं आहे. आणि मंडळी, अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.